नमस्कार मंडळी, आपण आज खूप दिवसांनी परत भेटतो आहोत. पण इतक्या लोकांनी मला प्रश्न विचारले, अनेक प्रश्न विचारले. त्या प्रश्नांमध्ये लोकांनी अनुष्ठान या विषयावर मात्र खूप प्रश्न विचारले. लोकांना गुरुचरित्राचं अनुष्ठान करायचं आहे, नवनाथ भक्तिसारचं अनुष्ठान करायचं आहे, गजानन महाराजांच्या पोथीचं अनुष्ठान करायचं आहे, स्वामींच्या पोथीचं अनुष्ठान करायचं आहे, दुर्गा सप्तशतीचं करायचं आहे. अशा अनेक अनुष्ठानं लोकांना करायची आहेत. त्याबद्दल त्यांना फारशी माहिती नाही आहे किंवा त्यांच्या गुरुंनी त्यांना सांगितलेलं नाही आहे किंवा त्यांना त्याबद्दल माहिती देणारा कोणी भेटलेलं नाही आहे किंवा भेटलं असेल तर त्यांचं समाधान झालेलं नसणार आहे. त्याअर्थी ते मला प्रश्न विचारतात. त्या ह्या सगळ्यांची माहिती मी देणार आहे. प्रत्येक एका गोष्टीबद्दलची माहिती आणि संपूर्ण माहिती त्यात सांगणार आहे मी. तुम्हाला ते सहज करणं शक्य होईल. पण ह्या सगळ्या गोष्टींचं पहिल्यांदा एक तर विश्वास असणं, दुसरी गोष्ट श्रद्धा असणं आणि तिसरी गोष्ट म्हणजे मनापासून ह्या गोष्टी सगळ्या करणं. हे सगळं होत असेल, जमत असेल तर ही सगळी अनुष्ठानं करा. काही लोक तर मला फार फार उच्च कोटीचे गोष्टी विचारतात, म्हणजे बटुक भैरव साधना मला करायची आहे, काळभैरव साधना करायची आहे. पण या सगळ्या मोठ्या दैवत आहेत, उग्र दैवत आहे. यासाठी तुम्हाला ठराविक परंपरेचा अनुग्रह घ्यावा लागतो. गुरु त्यासाठी तुम्हाला वेगळेच बनवावे लागतात. त्या त्या पद्धतीमध्ये, म्हणजे गोरक्ष आखाड्याचे, अघोरी विद्यावाले किंवा इतर आणखी असे गुरु तुम्हाला पहिल्यांदा करून घ्यावे लागतात, दीक्षा घ्यावी लागते. आणखी सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्हाला हे सगळं चालू करायच्या वेळेला तुम्हाला कुठल्याही गुरुबद्दल विचित्र बोलून चालत नाही, गुरु परंपरेला नावं ठेवून चालत नाही. आजकाल काय होतं आहे की कोणी कोणाबद्दल काही वाटेल तरी बोलत आहे, तर तुम्हाला यश मिळायचं कसं? मी एवढी अनुष्ठानं केली, मी एवढे होम हवन केले, मला मिळालं काहीच नाही. मिळणार कसं तुम्हाला? तुम्ही जर काही गोष्टी जर विचित्र करत असाल, वागत असाल, तुमच्या आईवडिलांना तुम्ही नावं ठेवत असाल, विशेषतः गुरुपरंपरेला तुम्ही नावं ठेवायला लागला, तुमच्या गुरूंना तुम्ही नावं ठेवायला लागला, गुरूंबद्दल वाईट साईट बोलायला लागला, तर तुम्हाला कुठलीही सिद्धी प्राप्त होत नाही, होणार पण नाही.
त्यासाठी पहिल्यांदा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुरुनिंदा, दुसरी म्हणजे आईवडिलांची निंदा, आणि तिसरी म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही अनुष्ठान करणार आहात, ज्या जागेवर तुम्ही जाऊन तुम्ही काही गोष्टी करणार आहात, त्या जागेबद्दल वाईट सीट बोलणं चांगलं नाही. कारण तुम्ही कुठल्याही वास्तूमध्ये गेलात आणि त्या वास्तूमध्ये जर तुम्ही विचित्र बोलायला लागला तर ती वास्तू तथास्तू म्हणते. तसंच आहे, लोक अनुष्ठान करतात म्हणजे लोकांना सगळ्या गोष्टी लक्झरियस लागतात. काय मिळणार आहे तुम्हाला? विशेषतः अनुष्ठान करणे म्हणजे स्वतःसाठी अनुष्ठान करणे, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत ज्यात काही नियम तुम्हाला पाळणं फार आवश्यक आहे. हे जर नियम तुम्ही व्यवस्थित पाळले, मी सांगतो त्या पद्धतीप्रमाणे जर तुम्ही खरोखर गेला तर तुम्हाला मिळण्यासारखं भरपूर अनुभव हीच खात्री असणार आहे. पण तुम्हाला त्या गोष्टी करणं आवश्यक आहे. आजकाल कसं झालं आहे की लोकांना दृष्टांत फार व्हायला लागले. म्हणजे गुरु तर नाही आहे, कोणी गुरु केलेलं नाही आहे, पण तरीसुद्धा लोकांना दृष्टांत होत आहे. हे कितपत सत्य आहे किंवा कितपत खरं आहे हे त्याचे त्यांनीच ठरवावं. मला असं म्हणायचं आहे की लोकांना फसवून तुम्ही फसवू शकता लोकांना, पण स्वतःला तुम्ही नका फसवू. तुम्हाला गुरु असेल, गुरु करून घेतला असेल, तुम्ही कुठल्या तरी परंपरेमध्ये आहात, कुठली तरी परंपरा तुम्ही सांभाळली आहे, तर मी असं म्हणून की तुम्हाला हे सगळे दृष्टांत होणं किंवा दृष्टांत असणं किंवा तुम्ही केलेल्या गोष्टीवर काही गोष्टी मिळणं हे सोपं आहे. पण एखाद्याला असं समजा असं वाटलं, म्हणजे मी तर असं कधी कधी असं म्हणतो सुद्धा की तुम्हाला करायचं आहे ना, तर मग बाकीच्या गोष्टी नका अडकू तुम्ही कुठल्या, बिनधास्त करा. काय करायचं आहे? कारण तुम्ही अनुष्ठान करायचं म्हटलं की तुम्हाला पहिल्यांदी आसन कुठलं पाहिजे, दिशा कुठली पाहिजे, माळ कुठली पाहिजे, मग दिवसभराचं तुमचं वागणं कसं पाहिजे, तुम्ही काय खायला पाहिजे, तुम्ही काय प्यायला पाहिजे, तुम्ही झोपलं कसं पाहिजे, अंथरूण कसं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. आणि हे तुमचा गुरुच तुम्हाला सांगू शकतो. पण आता हे ज्ञानच जर तुमच्या गुरुला नसेल तर मात्र अवघड आहे खूप.
आता लोक मला गुरुचरित्राबद्दल विचारतात, गुरुचरित्राचं तुम्हाला पारायण करायचं आहे किंवा अनुष्ठान करायचं आहे, काही मिळवायचं आहे, होम हवन करायचं आहे, तर त्याचे नियम थोडेसे कडक आहेत, पण तुम्हाला साधेपणाने करायचं आहे. पण तुम्ही गुरुमंत्र घेतलेला असला पाहिजे, तरच गुरुचरित्राचं तुम्ही केलेलं पारायण किंवा अनुष्ठान हे फळाला येतं. जर तुम्हाला गुरु नसेल, तुम्ही म्हणाल नाही डायरेक्ट दत्तच हे माझे गुरु आहेत, असं होत नाही. कोणीतरी तुम्हाला परंपरेतला गुरु लागतो आणि गुरु असल्याशिवाय तुमचं कुठलंही अनुष्ठान, कुठलंही पारायण, कुठलाही सप्ताह तुम्हाला फळाला येत नाही, तुम्हाला त्यात काही मिळत नाही, मिळणार पण नाही. तर मंडळी, हे 3-4 एपिसोड मी बनवतोय. त्या 3-4 एपिसोडमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे मी. पहिल्या एपिसोडमध्ये तुम्हाला मी आज असं तुम्हाला सगळं सांगतोय की तुम्ही पहिल्यांदा काही गोष्टी सांभाळा, त्या खरंच तुम्हाला त्या तशा जमतायत का ते पहिले बघा, तुम्हाला ते जमणार आहेत का पहिले बघा. आता आमच्याकडे सुद्धा लोक बरेच जण येतात, अनुष्ठान करायचं असं म्हणतात, पण आमच्याकडचे नियम वेगळे आहेत. ते नियमाशी तुम्हाला सहाय्य करायला पाहिजे. आश्रम येतो, हॉटेल नाही आहे, रिसॉर्ट नाही आहे, त्यामुळे तुम्हाला काही नियम तिथं पाळणं गरजेचं आहे. लोक आमच्याकडे ते त्यांना होम सर्व्हिस लागते, रूममध्ये त्यांना अन्न आणून द्यावं लागतं. हे असं अनुष्ठानामध्ये नाही चालत. बऱ्याच लोक काय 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 बोलून जातात, लोकांना फुकट सगळं पाहिजे असतं. अनुष्ठानामध्ये असं नसतं, हे असं काही. पण लोकांना गैरफायदा घ्यायचा अनुष्ठानामध्ये आणि चार लोकांना राबवायचं. घरात गेला तर घरच्या लोकांना त्रास द्यायचा, बाहेर गेला तर बाहेरच्या लोकांना त्रास द्यायचा. मला म्हणायचं हे सगळं कशासाठी करताय तुम्ही? जर तुम्हाला काही मिळवायचं आहे तर त्याची चर्चा कशाला पाहिजे तुम्हाला? म्हणजे मी अनुष्ठान आत्तापर्यंत केले तर ह्या कानाचं त्या कानाचं सुद्धा कधी कळून गेलं नाही, कारण आमच्या गुरुची शिकवणच तशी होती. आज जवळजवळ 45 वर्ष झाली मी माझ्या गुरुला कधी नावं नाही ठेवली किंवा गुरुबद्दल एक अपशब्दही कधी मी बोललो नाही, माझ्या दोन्ही गुरूंबद्दल कधीच नाही. त्यामुळे मला जे काय मिळायचं होतं ते मला मिळालं, भरपूर काही मिळालं. अनुभव हीच खात्री असणार आहे.
लोकांना अनुभव येत नाहीत आणि आले तर खोटं बोलतात लोक. तर पहिल्यांदा हे बंद करा सगळं. दृष्टांत झाला, स्वामी स्वप्नात झाले. आता स्वामी हा सध्या स्वामींचं पेव आहे सध्या, म्हणजे साईबाबांचं होतं, गजानन महाराजांचं होतं, आता स्वामींचं पेव आहे. जो तो उठतो त्यांना स्वामी स्वप्नामध्ये येतात, सांगतात. कितपत खरं खोटं हा भाग वेगळा. मला असं म्हणायचं आहे की तुम्ही सर्वजण हा नीट विचार करा आणि मग अनुष्ठान किंवा कुठल्या गोष्टीच्या मागे लागा. पण पहिल्यांपासून सांगायचं तुम्हाला तात्पर्य आहे की तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहा. तुम्ही प्रामाणिक राहिलात तर मग तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. आता या पहिल्या एपिसोडमध्ये तुम्हाला मी ह्या गोष्टी सगळ्या सांगितल्या. आता दुसऱ्या एपिसोडमध्ये मी गुरुचरित्राबद्दल बोलणार आहे. तर दुसरा एपिसोडही तुम्ही नक्की नीट बघा, नीट पहा आणि तुम्ही गुरुमंत्र कोणाकडनं घेतला असेल तरच गुरुचरित्र वाचा, गुरुचरित्राचं पारायण करा, अनुष्ठान करा. पण गुरुमंत्र घेतल्यानंतरच दीक्षा घ्या. काय तुम्हाला पाहिजे असेल ते, किंवा तुमच्या गुरुला तुम्ही विचारा त्याची परंपरा काय सांगते. आमची नाथ संप्रदायाची जी परंपरा आहे त्याचे नियम थोडेसे कडक आहेत, झेपणं थोडंसं अवघड आहे, पण त्यात सोप्या गोष्टी पण आहेत. पण तुम्हाला काय पचणार आहे, तुम्हाला काय रुचणार आहे, ह्या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. तर चला मंडळी, आपण हा इथंच थांबू. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्राबद्दल, मग पुढे सप्तशतीबद्दल, सत्यनारायण सत्यविनायक, नवनाथ पोथीबद्दल, स्वामींच्या पोथीबद्दल, गजानन महाराजांच्या पोथीबद्दल, अशा अनेक पोथ्यांबद्दल तुम्हाला मी अनुष्ठान कसं करायचं ते सांगेन. आज इथंच थांबूया. बघूयात आपण पुढच्या एपिसोडमध्ये गुरुचरित्राच्या पारायणाबद्दल. तोपर्यंत लक्षात ठेवा, गुरुनिंदा चांगली नाही. नमस्कार.